आल्या महापालिकांच्या निवडणुका आल्या. जसं आपल्या देशात पाऊस आला हे वेदर डिपार्टमेंट न सांगता पावशा नावाचा पक्षी ओरडायला लागला की कळतं, तसं निवडणुका आल्या हे इलेक्शन कमिशन न सांगता जेव्हा नेत्यांची जहाल भाषणं सुरू होतात तेव्हा निवडणुका आल्या असे जाहीर होते. नमस्कार, जय श्रीराम. मी अजय सुदामे. तर अशी जहाल भाषणांना मुंबईमध्ये जहाल भाषणांना आणि प्रत्युत्तरांना मुंबईमध्ये सुरुवात झालेली आहे. 2 दिवस मागे भाजप मुंबईचे नवीन अध्यक्ष अमित साटम यांनी उबाठाचे हारून खान या आमदाराचा उल्लेख करत उबाठा वर्सोवा पॅटर्न रिपीट करेल आणि कोणीतरी मुसलमान मुंबईचा मेयर होईल अशी भीषण भविष्यवाणी वर्तवली. कमाल म्हणजे या आरोपाला प्रत्युत्तर देताना संजय राऊतांनी हारून खान महापौर होणार नाही हा आरोप फेटाळला नाही. राऊत म्हणाले, भाजपनी अब्दुल कलाम यांना राष्ट्राध्यक्ष केले होते आणि मोहम्मद आरिफ खान यांना गव्हर्नर केले होते. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टीमला इतिहास माहीत नाही. एकटे राऊतच नाहीत तर राज ठाकरेसुद्धा हाच सूर लावत आहेत. मराठी भाषेवर जे आंदोलन झालं होतं त्यावेळी राज ठाकरे काय म्हणाले होते ते आठवा. ते म्हणाले होते, मुसलमान घरामध्ये मराठीच बोलतो. थोडक्यात काय, काँग्रेसच्या तुलनेचे मुस्लिम लांगुल चालन करायचे हा चंग ठाकरे बंधूंनी बांधला आहे. त्यामुळे ठाकरे सेना म्हणजे उद्धव ठाकरे नाही, राज ठाकरे महापौर करू शकते, मुस्लिम माणसाला महापौर करू शकते, हे कन्फ्युजन जनतेत पसरेल याची पूर्ण काळजी घेतली जात आहे. प्रश्न हा की कशाकरता हे कन्फ्युजन का पसरवतात आहे, तर अर्थात मुस्लिम मतांकरता. आणि ही जी अपेक्षा आहे ही अवास्तव नाही, कारण ही मतांची बिर्याणी उद्धव ठाकरेंनी एकदा लोकसभा निवडणुकांच्या वेळी चाखली आहे. त्यामुळे या बिर्याणीच्या कल्पनेनी ठाकरे बंधूंची परत जर का लाळ टपकत असेल तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. फरक हा की लोकसभेच्या निवडणुकांच्या वेळी उबाठा, काँग्रेस आणि शरद पवार मावा आघाडीच्या झेंड्याखाली एकत्र होते, आता एकामेकासमोर उभे आहेत. मग अशा परिस्थितीत मुसलमान काँग्रेसपेक्षा ठाकरे सेनेला प्रिफर करेल तर मला वाटतं करेल, कारण त्यांना कोणत्याही परिस्थितीत भाजपला हरवायचे आहे.
मी इतक्या आत्मविश्वासाने असे म्हणू शकतो याचे कारण आहे इतिहास. 2013, 2015, 2020 या तिन्ही दिल्ली विधानसभाच्या निवडणुकांमध्ये मुसलमानांनी काँग्रेसला सोडून आपला मतदान केले होते. तिन्ही वेळा अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री झाले होते, हे तुम्हाला आठवत असेल. तर ठाकरे बंधू अरविंद केजरीवालचा कित्ता गिरवण्याच्या प्रयत्नात आहेत. पण बहुधा आप तीनदा फक्त मुसलमान मतांच्या भरोशावर सत्तेत आली नव्हती, तर त्यांच्याकडे एक एक्स फॅक्टर होता. हे ठाकरे बंधू विसरलेले दिसतात. तो एक्स फॅक्टर काय आहे हे मी मित्रांनो तुम्हाला पुढच्या व्हिडिओतनं सांगेन. आज इथेच थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.